New Express News twenty four, ताजी बातमी, ताजी चर्चा, सर्व घडामोडींचा अचूक वेध घेणारं न्यूज चॅनल.
छत्तीसगडचे भाजप खासदार अमित बघेल यांनी सिंधी समाजाचे आराध्य साई झुलेलाल यांच्याविषयी केलेल्या अपमानास्पद वक्तव्यामुळे सिंधी समाजात तीव्र नाराजी व्यक्त होत आहे. याबाबत त्यांच्यावर कारवाई करण्यात यावी या मागणीचे निवेदन सिंधी समाजाच्या वतीने प्रांताधिकारी कार्यालयात देण्यात आले. शिरेस्तेदार संजय काटकर यांनी निवेदन स्वीकारले. यावेळी बघेल यांच्या वक्तव्याचा तीव्र निषेध करण्यात आला. खासदार या उच्च पदावर असलेल्या व्यक्तीकडून अशा प्रकारचे वक्तव्य होणे अत्यंत दुर्दैवी आणि अमान्य आहे. त्यांच्या वक्तव्याने आमच्या धार्मिक भावना दुखावल्या असून संपूर्ण सिंधी समाजात संतापाची लाट उसळली आहे. त्यामुळे अमित बघेल यांना त्यांच्या वक्तव्याबद्दल तात्काळ खासदार पदावरून निलंबित करण्यात यावे, तसेच त्यांनी सिंधी समाजाची सार्वजनिकपणे माफी मागावी व भविष्यात अशा प्रकारच्या वक्तव्यांपासून दूर राहण्याचे आश्वासन द्यावे, असे निवेदनात नमूद करण्यात आले आहे. शिष्टमंडळात श्याम गुरुनानी, आशिष खानचंदानी, सुरेंद्र मंगलानी, कैलास गुरुनानी, राजेश मंगलानी, मनीष केसरवाणी आदीसह सिंधी समाजबांधव उपस्थित होते.
नमस्कार, मी विशाल विदानी. छत्तीसगड या शहरामध्ये एक खासदार म्हणून एक माणूस आहे, ज्याचे नाव आहे अमित बांगल. तो व्यक्ती आमच्या समाजाविरोधात अपमानास्पद टिप्पणी करतो, तसेच आमचे इष्टदेव साई झुलेलालबद्दल अपमानास्पद टिप्पणी करतो. आमची इच्छा ही आहे की त्या माणसाचं प्रकृती आणि प्रवृत्ती दोन्ही बिघडलेली आहेत, त्यांना मेंटल हॉस्पिटलची तात्काळ गरज आहे. आम्ही आता प्रांत अधिकारी ऑफिसमध्ये निवेदन दिले की त्या व्यक्तीवर कठोर कारवाई झाली पाहिजे, की भविष्यात परत कधी हा व्यक्ती कुणाच्याही समाजाबद्दल अपमानास्पद टिप्पणी करणार नाही, ह्याची नोंद घ्यावी त्यांनी.